NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
कोथरूड गोळीबार प्रकरणातील आरोपी गुंड निलेश घायवाळचा ठावठिकाणा अखेर समोर आला आहे. भारतातील ब्रिटन उच्चायुक्तालयाशी झालेल्या पत्रव्यवहारानंतर घायवळ सध्या लंडनमध्येच असल्याचं स्पष्ट झालंय. घायवळ हा डिजिटल व्हिसावर लंडनमध्ये वास्तव्यास असल्याची माहिती ब्रिटन उच्चायुक्तालयाकडून पुणे पोलिसांना मिळाली आहे. त्यानंतर आता त्याच्या प्रत्यार्पणाच्या प्रक्रियेला गती आली असून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घायवळला लवकरच देशात आणले जाईल, अशी माहिती परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी दिली आहे. निलेश घायवळसह त्याचा भाऊ सचिन घायवळ आणि अन्य साथीदारांवर कोथरूड पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. या गुन्ह्यात त्यांच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये मोक्का कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान निलेश घायवळ याने घायवळ या नावानं बनावट कागदपत्रांद्वारे पासपोर्ट मिळवून परदेशात पलायन केले होते. त्याच्यावर खून, खंडणी, संघटित गुन्हेगारीसह गंभीर गुन्हे नोंद आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.